शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर 8,50,000 शेतकऱ्यांना सोलार पंप या जिल्ह्यात नवीन अर्ज सुरू झालेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अगदी 15 रुपयामध्ये तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा सोलरचा फॉर्म भरू शकता. तर त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, बँकेचं पासबुक, 7/12, त्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच जिल्ह्यांमध्ये कुसुम सोलरसाठी अर्ज जे आहे बंद होते. तर आता सर्व जिल्ह्यात कुसुम सोलर या योजनेचा सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी सर्व जिल्ह्यात ही योजना आता राबवण्यात येणार आहे व सर्व जिल्ह्यात ऑनलाईन अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. तर घरबसल्या तुम्ही सोलरसाठी अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही आहे. त्याचप्रमाणे आता बुलढाणा जिल्ह्यातील लोणार, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर केरळ नगर, त्यानंतर असे जे काही जिल्हे आहेत, त्यानंतर भंडारा, नाशिक, तर त्र्यंबकेश्वर असे जे काही जिल्हे आहेत व सर्व जिल्ह्यात आता जे काही निधी उपलब्ध झालेला आहे व सर्व शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये कुसुम सोलार ही योजना राबवण्यात येणार आहे व सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आजच अर्ज करा. अर्ज कशाप्रकारे करायचा आहे व तुम्हाला सबसिडी जी आहे कमीत कमी पैसे भरावे लागणार आहे, त्यानंतरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता. तर अगदी घरबसल्या तुम्ही आजच अर्ज करा. तर सर्व जिल्ह्यांमध्ये कुसुम सोलरसाठी अर्ज सुरू झालेले आहेत व लवकरात लवकर तुम्ही अर्ज करा व लवकरात लवकर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. अधिक माहितीसाठी व फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे पुरेपूर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.